Bodade येथे प्रत्येक वर्षाप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा यांच्या अंतर्गत श्रामणेर शिबिर यांचे आयोजन करण्यात आले. यात शेलवड येथील कचरू संपत बोदडे यांच्याकडून अन्नदान करण्यात आले. यावेळी शेलवड येथील बौद्ध बांधवांनी ढोल ताशेच्या गजरामध्ये या कार्यक्रमात स्वागत करण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कुणाल बोदडे, निलेश बोदवडे, जीवन बोदडे, कुणाल बोदडे, प्रमोद बोदडे, कांतीलाल बोदडे, दिलीप बोदडे, श्रीकांत बोदडे, बी के बोदडे सर, जिल्हा संघटक शांताराम मोरे, तालुका अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा प्रमोद सुरवाडे, तालुका संघटक भास्कर गुरचळ, कोषाध्यक्ष कचरू संपत बोदडे, भगवान बोदडे, समाधान बोदडे, सुनील बोदडे, जीवन बोदडे, प्रमोद बोदडे, विलास बोदडे, भारत बोदडे, दिलीप बोदडे, समस्त बोदडे परिवार, समता दल सैनिक कुणाल बोदडे, गौरव बोदडे, लखन व आनंद बोदडे तसेच समस्त बौद्ध बांधव यांच्या नेतृत्वात सदर कार्यक्रम संपन्न करण्यात आला.
बुद्धं शरणं गच्छामि.